खंडोबा आणि बनाई, एक अनोखी प्रेमकथा. जेजुरीत म्हाळसासोबत विवाहानंतर खंडोबाचे लक्ष धनगर समाजात राहणाऱ्या बनाई नावाच्या एका सुंदर आणि धाडसी मेंढपाळीवर गेले. ती भगवान शंकराची निस्सीम भक्त होती. खंडोबाने बाणाईच्या भक्तीची आणि प्रेमाची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी एका वृद्ध थकलेल्या मेंढपाळाचे रूप धारण केले आणि बाणाईच्या मेंढ्या जिथे चरत होत्या तिथे पोचले. वृद्ध मेंढपाळाने बाणाईकडे पिण्यासाठी पाणी मागितले. दयाळू बाणाईने त्यांना केवळ पाणीच दिले नाही, तर आपल्यासोबत आणलेले जेवणही दिले. खंडोबा बाणाईच्या उदारतेने प्रसन्न झाले. त्यांनी तिची परीक्षा घेणे सुरू ठेवले आणि तिला खंडोबाच्या पराक्रमाच्या कथा सांगू लागले. बाणाईची श्रद्धा अढळ होती. बाणाईच्या शुद्ध प्रेमाची खात्री पटल्यावर खंडोबाने आपले खरे रूप प्रकट करण्याचे ठरवले. तो वृद्ध मेंढपाळ तेजस्वी आणि भव्य खंडोबाच्या रूपात प्रकट झाला. आपले आराध्य दैवत समोर पाहून बाणाईला अत्यानंद झाला. तिने खंडोबाच्या चरणी स्वतःला समर्पित केले. खंडोबाने तिच्या प्रेमाचा स्वीकार केला आणि तिच्याशी विवाह करण्याचे वचन दिले. खंडोबा बाणाईला घेऊन जेजुरीला आले, पण त्यांची पहिली पत्नी म्हाळसा आपल्या पतीसोबत दुसऱ्या स्त्रीला पाहून खूप रागावली. म्हाळसाने खंडोबाला जाब विचारला, ही मेंढपाळीण कोण आहे जिला तुम्ही माझ्या घरी आणले आहे? तिच्या आवाजात राग आणि अपमान स्पष्ट दिसत होता. म्हाळसा आणि बनाई यांच्यात मोठे भांडण सुरू झाले. खंडोबाने आपल्या दिव्य ज्ञानाने दोघींना शांत केले. त्यांनी म्हाळसाला समजावले की दोघीही त्यांच्यासाठी प्रिय आहेत. खंडोबाने बाणाईलाही तिच्या प्रेमाचे आणि भक्तीचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी दोघींमध्ये आपला वेळ वाटून घेतला आणि जेजुरीत शांतता व सुसंवाद प्रस्थापित केला.